इथून अमरावती जिल्ह्यामध्ये आतापर्यंत केवळ त्रेसष्ट मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. त्यामुळे जिल्ह्यामध्ये केवळ दहा टक्केच पेरण्या झाल्यात. बळीराजा अजूनही दमदार पावसाच्या प्रतीक्षेत आहे. शंभर मिलीमीटर पाऊस झाल्याशिवाय शेतकऱ्यांनी पेरणी करू नये असं आवाहन करण्यात आलं आहे. नागपुरात विद्यार्थिनीच्या आंघोळीचे आक्षेपार्ह व्हिडिओ काढून धमकावणाऱ्याला पोलिसांनी अटक केली आहे. नागपुरातील सदर पोलीस स्टेशन अंतर्गत विद्यार्थिनीला त्रास देत असल्याची तक्रार दाखल करण्यात आली होती आणि या प्रकरणामध्ये पोलिसांनी दखल घेत अश्विन दासर याला अटक केली आहे. अकोल्यातल्या रमाबाई नगरमध्ये एकाची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. प्रकाश पंचू जोसेफ असं याचं नाव आहे आणि त्याला दगडाने ठेकू ठेचून गंभीर जखमी करण्यात आलं. रुग्णालयामध्ये दाखल केल्यानंतर डॉक्टरांनी प्रकाशला मृत घोषित केलाय. दरम्यान दोघांमध्ये शाब्दिक वाद झाल्याने ही घटना घडल्याचं बोललं जात आहे. अकोल्यामध्ये एका बोगस डॉक्टरचा पर्दाफाश करण्यात आलाय. जुने शहर भागामध्ये तो दवाखाना उघडून आठ खाटांवर उपचार करत होता. याबाबत माहिती मिळताच महानगरपालिकेने रुग्णालयावर छापा टाकत कारवाई केली आहे. यावेळी औषधांचा साठाही जप्त करण्यात आला.